बोला.
शेतकरी मित्रांनो नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक शॉर्टमध्ये तुम्हाला एक छोटीशी माहिती आपण टोमॅटोबद्दल या ठिकाणी देणार आहोत की बऱ्याच वेळेस फॉस्फरसमध्ये मायक्रोन्यूट्रनची जी आपण मिक्सिंग करतो, मग अशा वेळेस बऱ्याच वेळेस ते मिक्सिंग चांगल्या पद्धतीने होतं किंवा नाही होत हे सुद्धा आपल्याला बघणं गरजेचं आहे. आणि बऱ्याच शेतकऱ्यांच्या त्या ठिकाणी विचारणं होते की आपण हे मिक्स करत असताना आपण समजा फॉस्फरस असेल त्याच्यामध्ये मॅग्नेशियम मिक्सेशन करणं गरजेचं आहे का, किंवा केल्यानंतर ते त्या पद्धतीने विरघळतं का, या सर्व याच्यावरती महत्त्वाचा विषय आहे. परंतु आपण हे करत असताना आपल्याला त्याच्यामध्ये आनंद ॲग्रो कंपनीचं लिग्नोफर्ट आपण घेऊ शकतो. मग त्याचं प्रमाण आपण एकरी जर आपण पाच ते सात किलोपर्यंत आपण खताचा वापर करत असाल, मग तुम्ही झिरो बावन्न चौतीस घेत असाल, त्याच्यामध्ये मॅग्नेशियम सल्फेट पाच किलो घेत असाल, तर अशा वेळेस आपण एकरी साधारणतः चारशे ते पाचशे एम एल पर्यंत आपण त्याच्यामध्ये आनंद ॲग्रोचं लिग्नोफर्ट किंवा ॲग्रिसर्च कंपनीचं ॲग्रीप्लेक्स ओए आपण जर त्याच्यामध्ये मिक्सिंग करून घेतलं तर नक्कीच प्लॉटमध्ये आपल्याला चांगल्या पद्धतीने त्याचं मिक्सेशन चांगलं होईल, व्यवस्थित पद्धतीने त्याचं सॉल्युबिलायझिंग चांगलं होईल आणि त्याच्यामुळे कुठेही त्याचं फिक्सेशन न होता अतिशय चांगल्या पद्धतीचे रिझल्ट तुम्हाला प्लॉटमध्ये दिसून येतील. आता आपण सदाभाऊच्या प्लॉटमध्ये सदाभाऊंना सगळेच ओळखतात.
नमस्कार. हो,
मागच्या वर्षी त्यांच्या प्लॉटमध्ये आपण आलो होतो, दोन तीन राऊंड मारले, बरोबर आहे.
चांगला रिझल्ट भेटला होता, चांगला रिझल्ट भेटला.
आता या वर्षी आलो, काय वाटलं?
नाही, मागच्या वर्षी तर एकदम टाकाटक रिझल्ट भेटला. आणि काय असतं, डॉक्टर अनेक झालेले, पण आपल्याला ज्या माणसावर विश्वास आहे त्याच्यावरच विश्वास ठेवला पाहिजे. ते काय होतं, अं, या गाडीला हात देऊ का त्या गाडीला हात देऊ, शेवट एकटाच राहतो बसून. मग असं नाही होत. तुम्हाला जिथं जायचंय तिथं तुम्ही स्टँडवरती गेले पाहिजे आणि एकच गाडी धरली पाहिजे कोणची तरी. शंभर गाड्या बदलावल्या मग ते नाही बदलाव्या लागा त्या. पण मी काय म्हणतो, जिथं तुम्हाला जायचंय किंवा जिथं तुम्हाला गुण आलाय त्या गोष्टीला तुम्ही ठाम बांधेल पाहिजे. हा नाही ह्या माणसापासून आम्हाला काहीतरी रिझल्ट भेटला बाबा का एखादा तुम्हाला परत दुसरा सांगायला येईल. तर मागच्या वेळेस आमच्याकडे ते आलते, तर माझे झाड तुम्ही तीनदा बांधणी केली, किती तीन वेळेस बांधणी केली ती झाडाची.
बरोबर.
चांगला रिझल्ट भेटला, चांगला फुटवा झाला. आणि म्हणून तुमचे जे काही कस्टमर असतील किंवा काही शेतकरी असतील बांधलेले तुम्हाशी जोडलेले, तर त्यांना माझी एवढीच विनंती, कोणी असू आपला एक विश्वास पाहिजे आणि एक निश्चय पाहिजे. निश्चय कोणताही बी एक जर केला, एकाग्रता जर केली तरच त्या गोष्टी घडतात. नुसतं मनाची चल बी चल चल बी चल चल बी चल, हा मग ते होत नाही. कोणत्या हाय ते मारायला लागत होतं, हे मारायला लागत होतं, शेवट तो दारू मारितो. मग शेतकरीला अवघड आहे. बरं, शेतकऱ्यांना विश्वास आहे ना डॉक्टरवर नाही, दुकानदारावर. दुकानदार एवढे झाले, त्याच्याबरोबर हे घे, याच्याबरोबर हे घे, एक बाटली कामाची राहते, सतरा बाटल्या नुसत्या फेलच जुन्या. बरं, काही काही टोपड्यांना तर ओळखू येत नाही. ते म्हणशील शेतकऱ्याची निंदा करतो, खरंय, मला काय वाचता येत नाही. एक जणांना मागच्या वर्षा बाटल्या दिल्या, मागच्या वर्षाच्या बाटल्या आम्हाला दिल्या.
एक्सपायर बाटले दिले होते, बरोबर
हा, आणि आम्हाला काही कळत नाही. आका म्हणता बाका इंग्लिश तो म्हण जा घेऊन याला ना पाण्यात कालवायचं, बरा म्हणला नाही पिऊन पहा, गेलो असतो. म्हणजे असा विश्वास आहे. तुम्हाला काही दोन शब्द बोलायचे असेल तर बोला.
बरोबर. आता लक्षात घ्या, हेच कामकाज आपण प्रत्येक शेतकऱ्याला समजावून सांगतो. आज सदाभाऊंनी त्यांच्या भाषेमध्ये एक सर्वसाधारण शेतकऱ्याला समजेल त्या हिशोबाने त्यांनी सांगितलं. परंतु आता हे कामकाज करत असताना कोणाला प्लॉट बुकिंग करायचे असतील तर नक्की प्लॉट बुकिंग करून घ्या. बुकिंग क्रमांक सांगतो अठ्ठ्याण्णव चौतीस पंचवीस बावीस चौदा, एक्क्याण्णव अडुसष्ट ट्रिपल झिरो पाचशे तीन आणि पाचशे चार या क्रमांकावरती संपर्क करा. नक्कीच डॉक्टर Agriwala या चॅनलला फॉलो करा आणि चांगली चांगली माहिती त्या ठिकाणी प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत आमचा प्रयत्न नक्कीच याच्या पुढेही असेल आणि याच्या पाठीमागे पण होता. धन्यवाद.
तर बरोबर आहे, डॉक्टर साहेब नंबर टाकतील त्यांचा, तुम्ही संपर्क करा. आणि हे बा, आधी रिझल्ट घेणं गरजेचं आहे, मग बोलणं गरजेचं आहे. कारण आपण जर कोणताही अनुभव आधी घेतला नाही तर बोलण्यात मजा नाही. काहींचं कसं राहतं, अनुभव नाही घेत, काय रे लई झाली अशी डॉक्टर, अरे तो अनुभव घेतला का मग नाव ठेव. आणि नाव ठेवण्याच्या आधी ना आपण ती गोष्ट स्वतः डोळ्यानं बघितली पाहिजे. हा, ह्या माणसाचा रिझल्ट कसा आहे किंवा फेल आहे किंवा काय. मला तर गेल्या साली चांगला रिझल्ट भेटला, म्हणून तुम्हाला जे नंबर टाकणार आहे कामकाजीच फोन करा, रिकामे करू नका. रिकामे काय काय लावायचे नाही तांबाटे, ते कसे लावायला लागतील? आता त्यांनी लावायचे तुला सांगायचं का? औषधाचा त्यांनी अभ्यास केलाय, औषधाचा विचारतो, म्हणून विनाकारण त्रास देऊ नका. ते बिजी माणसं असतात आणि सर्वांनी कॉन्टॅक्ट करा. कशामुळं काही गोष्टी आपल्याला त्यातले अनुभवी नाही आपण. हा, त्यांनी जे अभ्यास केला ते त्यातले तरवेज आहे, आपण नाही. म्हणून अं, तुम्ही नंबर टाका, शंभर टक्के तुम्हाला संपर्क करतील.
नक्कीच
माझं बोलणं ते खरं राहतं, विनोदवारी असतं पण ते असली असते. म्हणून परत एकदा शेतकरी मित्रांना आम्हातून प्रेमाचा नमस्कार.
धन्यवाद
जय जवान जय किसान. धन्यवाद.
धन्यवाद.